महाराष्ट्रामध्ये सर्वात या जुन्नर मतदारसंघाकडे कोण विजयी होईल याचं सगळं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण हा जुन्नर मतदारसंघ हा काही आदिवासी भागामध्ये, काही डोंगराळ भागामध्ये आणि शिवरायाची राजधानी असलेल्या जुन्नर, शिवजन्म जेथे झाला शिवजन्म, तर त्याचं जुन्नर हा किल्ला असलेला मतदारसंघ आहे. म्हणजे या मतदारसंघाचं महत्त्व संपूर्ण राज्याला आहे. आणि तसं पाहिलं तर हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये पुढारी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. म्हणजे ज्यांनी फार मोठमोठ्या पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये मोठमोठे पदं भूषवलेले आहेत अशी काही लोक आहेत. म्हणजे ते जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आमदारकीचा असो, खासदारकीचा असो, असे लोक या मतदारसंघामध्ये आहेत. तर शेरकर साहेब खासदार होते जे, तर ते सर्वांना माहीतच आहे. त्याच्यानंतर एक बाजार समितीचे काळे, दूध संघाचे किंवा बँकेचे संचालक वगैरे असे खूप लोक या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे. तर निवडणुकीपूर्वी येथे यांना तिकीट द्या, त्यांना तिकीट द्या, यांना या पक्षातर्फे द्या, त्यांना त्या पक्षातर्फे द्या, असे बरेच काही प्रकार झाले. हे यांना मिळाले, ते त्यांना मिळाले, हे यांच्याबरोबर गेले, ते त्यांच्याबरोबर झाले, असे काही प्रकार या मतदारसंघामध्ये झाले. आता या मतदारसंघामध्ये काय घडलं हे बघा, की या मतदारसंघामध्ये निवडणुकीपूर्वी काय घडलं ते बघा. या मतदारसंघामध्ये एकूण 29 असे अर्ज आले होते. 29 अर्ज, 29 जणांनी एक निवडणुकीसाठी अर्ज भरले, 29 जणांनी. त्यानंतर या 29पैकी 6 जणांनी आपले उमेदवारी मार्ग अर्ज मागे घेतले म्हणजे, आणि त्यानंतर 4 जणांनी त्यांचे अर्ज रिजेक्ट झाले, म्हणजे ते रद्दबादल ठरवले 4 जणांचे अर्ज. आता मग एकूण जे राहिले खाली 19 अर्ज राहिले होते तेवढे निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे गेले. परंतु त्यामध्ये 6 जणांनी त्याच्यामध्ये एक क्रिमिनल असण्याचा त्याच्यामध्ये एक भाग दिलेला आहे की 6 जणांचं पोलीस स्टेशनमध्ये काही ना काही गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेतच. आता हे 11 जे कॅन्डिडेट टोटल राहिलेले आहेत त्याच्यानंतरचे, तर हे 11 लोक जे राहिले आहेत, तर यामधून हे 17 लोक जे राहिलेत, तर या लोकांमधून संपूर्ण म्हणजे 11पैकी 6 जणांवर हे गुन्हेगारी स्वरूपाचे लोक म्हणून किंवा त्यांच्या विरोधामध्ये पोलिसामध्ये खटले आहेत असे 6 11पैकी. तर त्यापैकी एक जे लोक राहिलेले आहेत आणि ती कशी निवडणूक आहे त्या संदर्भामधली एक थोडीशी माहिती. हे देवराम सखाराम लांडे हे वंचित बहुजन आघाडीतर्फे निवडणूक लढत असून यांच्यामध्ये क्रिमिनल म्हणजे पोलिसात गुन्हे दाखल आहेत. त्यानंतर सत्यशील सोपान शेठ शेरकर हे जे आहे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार असून यांच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत. त्यानंतर सत्यशील सोपानराव शेरकर म्हणजे हे जे होते त्यांच्यावर जरी गुन्हे दाखल असले तरीही यानंतर या मतदारसंघामध्ये एक दुसरे जे उमेदवार आहे की त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही आहेत, ते सुखदेव गणपत खरात हे स्वतंत्र म्हणून निवडणूक लढवतात. त्यानंतर शरद शिवाजी सोनवणे, आता सोनवणे 3 प्रकारचे सोनवणे येते, शरद शिवाजी सोनवणे हे स्वतंत्र आहेत. त्यानंतर शरद बाबासाहेब सोनवणे हे पण स्वतंत्र आहेत, हे शरद. आणि त्याच्यानंतर राजेंद्र अलाइस राजाराम बागोजी ढोमसे हे पण निवडणूक लढवत आहेत याच्यामध्ये. तसंच आकाश राजेंद्र आढाव हेही स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत यामध्ये. तर असे या पद्धतीचे लोक या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असून शरददादा भीमाजी सोनवणे असे एकजण उमेदवार आहेतच. त्यानंतर रमेश त्यांना अण्णा मुरलीधर हांडे हे या मतदारसंघातून निवडून लढवत आहेत. त्यानंतर आशाताई दत्तात्रय बुचडे याही मतदारसंघातून निवडून लढवत आहेत, त्या स्वतंत्र लढत आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे देवराम सखाराम लांडे हे निवडणूक लढवत आहेत. म्हणजे त्यानंतर अतुल वल्लभ बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गट, आपलं अजित पवार गट, तर हे निवडणूक लढवत आहेत हे जुन्नरमधून. पण यांच्यावर देखील क्रिमिनल केसेस आहेत, म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर असे हे जे लोक निवडणूक लढवत आहेत, तर यामधून कशा पद्धतीने हे परत निवडून येणार किंवा कशा पद्धतीने काय होणार हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. 19 अर्ज जे होते, आता तुम्हाला परत त्यामध्ये सांगायचं, आणि हे टोटल 11च कसे राहिले, तर एका एका उमेदवारांनी 2-2 3-3 अर्ज भरलेले आहेत. 19 अर्ज राहिले, त्यापैकी फक्त 11च अर्ज वैध ठरले, कारण एका एकाचे 2-2 3-3 अर्ज होते. हे शेरकराचे 3 अर्ज किंवा इतर असे प्रत्येक उमेदवाराचे 2-2 3-3 अर्ज होऊन शेवटी 11 उमेदवार या जुन्नर मतदारसंघामध्ये राहिलेले आहेत. आणि त्याच्यापैकी 6 जण हे पोलिसी खात्याचे आहेत, म्हणजे पोलीस खात्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर आता या मधून कोण निवडून येणार हा एक महत्त्वाचा प्रश्न जरी असला तरीही यामधून हे शरद पवार गटाचे सत्यशील शेरकर हे पुढे राहण्याची शक्यता आहे. ते राहण्याची शक्यता असली कारण हे छोटे पक्ष, वंचित बहुजन आघाडी किंवा स्वतंत्र उमेदवार हे जण हे 2000 ते 10,000पर्यंत, 15,000पर्यंत, 20,000पर्यंत मतं खाऊ शकतात आणि मतं मिळवू शकतात, खाऊ शकतात नाही, ते मिळवू शकतात मतं. आणि ही मतं मोठ्या पक्षांच्या उमेदवाराची असू शकतात. त्यामुळं समजा आपण म्हटलं की हे बेनके जे आहेत हे निवडून येतील, ते निवडून येऊ शकतात, पण या स्वतंत्र किंवा या छोट्या पक्षाच्या उमेदवारांनी जर त्यांची मतं जर घेतली तर त्यांची मतं कमी होऊ शकतात. आणि आता मतदान पेटीत प्रत्येक उमेदवाराचं भवितव्य बंदिस्त झालेलं आहे, ते लवकरच खुलेल आणि सत्य परिस्थिती पुढे येईल. परंतु सध्या तरी हे बेनके हे आघाडीवर आहेत असं दिसतं. आणि मग ही खरी लढत आशा बुचके ह्याही आघाडीवर असं सुद्धा असू शकतं, किंवा देवराम लांडे हे सुद्धा आघाडीवर असू शकतात, किंवा हे शरददादा सोनवणे हे आघाडीवर असू शकतात. तेव्हा असं काही म्हणता येणार नाही की यांना कमी मतं मिळतील आणि त्यांना जास्त मतं मिळतील. मतं सर्वांना सारखी मिळतात, परंतु हे जे छोटे पक्ष आणि स्वतंत्र जे उमेदवार असतात, अपक्ष उमेदवार असतात, हे अनेक लोकांची मतं घेत असतात. यांना मतं कुठून मिळतात? तर ते आशा बुचके यांची मतं घेतील, शरद सोनवणे यांची मतं घेतील किंवा वल्लभ बेनके यांची, आपले ते बेनके यांची मतं घेतील किंवा एक शेरकर यांची मतं घेतील. असं म्हणजे एक एक वेगवेगळ्या पद्धतीची मतं त्यांनी जर घेतली तर यांची मतं कमी होऊन हे दुसरे उमेदवार निवडून येऊ शकतात. आता यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलेलं आहे, मतदारसंघामध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि येथे कोण निवडून येईल हे आज जरी सांगता येत नसलं तरीही हे चारही उमेदवार एकमेकास टप असे उमेदवार आहेत. मग हे शरददादा सोनवणे असो, आशा बुचके असो, देवराम लांडे असो, सत्यशील शेरकर असो किंवा अतुल बेनके असो, हे सगळे उमेदवार एक नंबरचे उमेदवार आहेत आणि हे सर्व निवडून येण्याच्या लायकीचे आहेत. म्हणजे त्यांची काही लायकी काढायची गरज नाही, परंतु ते त्या योग्यतेचे आपण म्हणतो, लायकी काढण्यापेक्षा योग्यता असं म्हटलं तर ते अतिशय उपयुक्त. हे सर्व विधानसभेला आमदार होण्याचे योग्यतेचे आहेत. त्यापैकी शरददादा सोनवणे हे आमदारही झाले होते. त्यानंतर सत्यशील शेरकर हे कारखान्याचे चेअरमन झालेले आहेत किंवा हे बेनके वल्लभदादाचे पुत्र तर हेही सुद्धा आमदार झालेले आहेत. त्यामुळं असं काही नाही आहे की हेच योग्य उमेदवार आहे आणि ते तसे उमेदवार आहे, असं काही नाही. पण तरीही शक्यता जर सांगायची असेल तर हे सत्यशील शेरकर किंवा अतुल बेनके हे निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. आमचं atm new world channel शक्यतो चांगल्या पद्धतीचं ते एक व्यवस्थितपणे संपूर्ण महाराष्ट्रातील माहिती आमच्या चॅनलमार्फत देत असतो आणि एक चांगल्या पद्धतीचं विश्लेषण देखील आम्ही करत असतो आणि सत्यपणे जी परिस्थिती असते मतदारसंघामधील त्याचाही आम्ही एक आढावा घेऊन आपणासमोर मत मांडत असतो. शेवटी मतदार हे काय करतात हे कुणालाच माहीत नसतं आणि सगळे पोल मागच्या लोकसभेमध्ये सगळे फेल गेले, त्यामुळं असं काही सांगता येत नाही की हे सत्य आणि ते सत्य असं काही. तर आमच्या atm new world चॅनलला ज्याच्या सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. या व्हिडिओच्या पूर्ण जाहिराती बघा. त्यानंतर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.